नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri Marathi चॅनलमध्ये. आज आहे 27 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आजच्या कापूस बाजारभावामध्ये देखील आपल्याला काही प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. काही राज्यांमध्ये सतत होणारी वाढ हे आपल्याला एक इंडिकेशन देते की मार्केटमध्ये अजूनही तेजी येऊ शकते आणि रोज हळूहळू रेट हे वाढू शकतात. आता तुम्ही मागे पण पाहिलं असेल की आपल्याला 15 दिवस जर तेजी पाहायला मिळाली तर 15 दिवसच मंदी पाहायला मिळायची, परंतु या गेल्या 15 ते 20 दिवसामध्ये सलग तेजी आपल्याला पाहायला मिळाली आणि ही तेजी मार्केट संपेपर्यंत थोडी थोडी तरी चालू राहील आणि मार्केटमध्ये एक नवा विक्रम सुरू राहील. तर काय आहे आजचे मार्केट आणि काय आहे आजचे कापसाचे बाजारभाव हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओचा, मग ते शेतीविषयक असेल किंवा बाजारभावविषयक असेल, तुम्हाला माहिती मिळत जाईल. तर आज महाराष्ट्रामध्ये 100 रुपयांनी गठन पुन्हा तेजीमध्ये आले. 29 मध्ये जे 55,100 रुपयाचं गठन होतं ते आज 55,200 रुपये एवढं झालंय. सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेमध्ये 8,000 दर, तर जिनीमध्ये 8,500 रुपये दर, तर ज्या ठिकाणी वायदे बाजार होतात त्या ठिकाणचा दर 9,000 रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळतोय. आता वायदे बाजार काय प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत नाहीत, म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला काय हा दर पाहायला मिळणार नाहीये. तुम्ही हा दर सोडून द्या जर तुमच्याकडे हा दर नसेल. आपल्याकडे फक्त हा दर असणार आहे 8,000 ते 8,500 रुपये जिनिंगमध्ये बस. त्यानंतर राजस्थानमध्ये आज 55,500 रुपये एवढा दर झाला आहे. मध्य प्रदेश 55,200. म्हणजे मार्केट पहा कसं वाढतंय आणि ही वाढ जी आहे ही कायम वाढती दिसते. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसामध्ये 55,000 आणि पंजाब, हरियाणा आणि गुजरातमध्ये 54,500. ज्या प्रमाणात राजस्थानमध्ये 55,000चा आकडा पार झाला होता तो 55,500 होतोय. याच प्रमाणात लवकरच मध्य प्रदेश, महाराष्ट्राची जी रेंज आहे जी आता 55,200 रुपयांवर आपल्याला दिसते. 3 दिवसापूर्वी हीच 55,000 होती, काल 55,100 होती, आज 55,200 आहे. आणि होऊ शकतं की या 4 ते 5 दिवसामध्ये 55,500 रुपयांचा दर आकडा जो आहे हा पार करेल आणि जर 55,500चा जरी आकडा पार केला तरी स्थानिक बाजारपेठेमध्ये जवळजवळ 8,200 8,300 हा दर होऊन जाईल. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या माहितीसाठी आणि इतर माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.